Baramati त रेकॉर्ड ब्रेक पाऊस. अजितदादा आमचा विश्वासघात करणार नाहीत.
तर आमचं ही म्हणणं आहे, आमची नुकसान झालेली भरपाई द्यावावी. आम्ही अजितदादांवर लई विश्वास ठेवतो, मग त्यांनी आमचा विश्वासघात नाही केला पाहिजे. आमची जेवढी मदत आहे तेवढी त्यांनी आमची पूर्ण करावी.
पावसामुळे नुकसान झालेल्या कुटुंबांची अजितदादांकडे मदतीसाठी आर्त हाक. पहा Baramati तून young Maharashtra चा ग्राउंड रिपोर्ट. काल दिवसभर Baramati त पावसाने रेकॉर्ड ब्रेक केल्यानंतर Baramati तील जळोची येथे घरकुल योजनेअभावी यापूर्वीच स्थलांतरित झालेल्या लोकांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्यामुळे काल रात्रभर तेथील लोकांची अक्षरशः दैना उडाली असल्याचे पाहायला मिळाले. त्यानंतर प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना करत त्या लोकांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलं आहे.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
दोन गाडी, TV, fridge, धान्य सगळं
हां
मिक्सर, राशन सारं सारं डोळे
भरलेलं आहे, मिक्सर,
हां, अजून
धान्य.
प्रशासनाने काय कल्पना दिली होती का तुम्हाला?
काय नाही.
काहीच नाही.
मुसळधार पावसामुळे घरातील अनेक वस्तूंचे आणि जीवनावश्यक साहित्यांचे नुकसान झाल्यामुळे प्रशासनाने आम्हाला तातडीने मदत करून आमचं योग्य ते पुनर्वसन करावं अशी येथील नागरिकांनी मागणी केली आहे. दरम्यान स्थानिक नगरसेवक बिरजू मांढरे यांना आम्ही या संबंधी विचारले असता ते काय म्हणाले ते पहा.
या ठिकाणी आपल्यासोबत या प्रभागाचे नगरसेवक बिरजू मांढरे आहेत. मला सांगा, काल रात्रीपासून तुम्ही या ठिकाणी मदत कार्य करताय, काय लोकांच्या भावना आहेत, लोकांच्या काय अपेक्षा आहेत आणि तुम्ही आतापर्यंत लोकांना काय मदत पोहोचवली?
हो. लोकांना आतापर्यंत नगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना रात्री आपण राहण्याची व्यवस्था केली, त्यांना रात्री जेवणाची व्यवस्था केली, सकाळी चहा नाश्ता, आता दुपारी जेवणाची पण चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. आदरणीय दादांचं पण चांगल्या पद्धतीने इथं लक्ष आहे. दादा किरण दादा यांनी चांगल्या पद्धतीने इथं लोकांना मदत करण्याचं स्वतः येऊन मदत करतात. किरण दादा असतील, Baramati नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्राणसाहेब कांबळेसाहेब यांनी पण चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे. लोकांना जी काही गोष्टी लागतात ती सगळ्या पद्धतीने पुरवले सकाळपासून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत येथील घरकुल योजनेचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. तो प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा अशी या लोकांची अपेक्षा आहे. नगरसेवक या नात्याने तुम्ही काय सांगाल, लोकांना काय आश्वासित कराल?
100% लवकरात लवकर आम्ही त्याचं भूमिपूजन करून लवकरात लवकर काम चालू करणार आहे आदरणीय दादांच्या माध्यमातून.
ओके.
त्यामुळे आता गेल्या 5 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत येथील घरकुल योजनेचे काम नक्की कधी सुरू होणार आणि या नागरिकांचे योग्य पुनर्वसन कधी होणार यासारखे असंख्य प्रश्न आजही अनुत्तरितच आहेत. त्यामुळे आता एरवी सर्व कामे जलद गतीने मार्गी लावणारे अजितदादा हे काम तितक्याच जलद गतीने कधी मार्गी लावणार याकडे तेथील नागरिकांचं लक्ष लागलं आहे. शुभम अहिवळेसह young Maharashtra, Baramati.